मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडला असून आता सर्व आमदारांना प्रतीक्षा आहे ती मंत्रिपदाची. यासाठी इच्छुक मोर्चे बांधणी करत आहेत. तसेच येत्या काळात कोणाला कोणते खाते मिळणार हे जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. संभाव्य मंत्रिमंडळामध्ये जुने चेहरेच कायम असण्याची शक्यता आहे. मात्र काहींना डच्चू मिळणार असून नवीन युवा नेत्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आगामी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. यासाठी इच्छुक आमदार आणि त्यांचे हितचिंतक आतापासूनच पक्ष नेतृत्वाकडे मोर्चे बांधणी करत आहेत. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्याने मंत्रिमंडळात त्यांच्या सहकाऱ्यांची संख्या अधिक असणार आहे. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे मिळतील याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्या संदर्भात उत्सुकताही लागली आहे. शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्या आमदारांनाही मंत्रिपदाची अपेक्षा आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.